नमस्कार, गुड मॉर्निंग. मी केतकी जोशी आणि पहिलीच बातमी आहे पुण्यातली उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्याबद्दलची. कारण आज पुन्हा एकदा अजित पवारांनी अगदी भल्या पहाटे रामप्रहरी कामाला सुरुवात केलेली आहे. मेट्रोच्या कामांची त्यांनी पाहणी केली. काही दिवसांपूर्वी त्यांनी पिंपरी मेट्रोची सुद्धा अशीच अगदी पहाटे पावणे सहा वाजता जाऊनच पाहणी केली होती आणि आज सुद्धा तसंच केलेलं आहे. खरं तर सकाळी सहाची वेळ अजितदादांनी सांगितली होती, पण त्यांच्या सवयीप्रमाणे ते पंधरा मिनिटं आधीच पोहोचले. पुणे स्टेशन, कोथरूड, वनाज, कृषी महाविद्यालय, मार्केट यार्ड या ठिकाणी सुरू असलेल्या मेट्रोच्या कामाची त्यांनी पाहणी केली. अधिकारी आणि अभियंत्यांशी त्यांनी चर्चा केली, तांत्रिक बाबी देखील जाणून घेतल्या आणि मग नंतर त्यांनी भुयारी मार्गातून प्रवास करत बोगद्याचं काम कसं चाललंय, सुरक्षेच्या कोणत्या उपाययोजना तिथे आहेत हे सुद्धा जाणून घेतलं. पावणे सहा वाजता त्यांचा हा दौरा सुरू झालाय. अजून सुद्धा हा दौरा, हे सगळं त्यांची जी भेट आहे ही सुरूच आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी वैभव सोनवणे. वैभव, पुण्याचे पालकमंत्री आहेत अजितदादा. पिंपरी मेट्रोची सुद्धा त्यांनी अशीच भल्या पहाटे जाऊन पाहणी केली होती आणि आज सुद्धा तसंच त्यांनी केलेलं आहे. नेमका कुठल्या कुठल्या गोष्टींचा त्यांनी आढावा घेतलाय आज आणि काय नेम प्रतिक्रिया त्यांनी हे मेट्रोचं काम पाहून दिली आहे?
केतकी, अत्यंत बारीक बारीक प्रश्न जे आहेत ते त्यांनी मेट्रोच्या अधिकाऱ्यांना विचारले. सकाळी पावणे सहा वाजता सुरू झालेली ही व्हिजिट जी आहे ते अजूनही सुरू आहे. शहराच्या तिन्ही कोपऱ्यांमध्ये, पुणे स्टेशनला, त्यानंतर कोथरूड वनाजला आणि कृषी महाविद्यालयामध्ये हा जो हे जे बोगद्याचं काम चालू आहे, मुख्य यार्ड जे आहे सध्याचं मेट्रोचं, त्या ठिकाणी त्यांनी पाहणी केली. आता ते स्वतः ट्रेनमध्ये बसून, इथल्या आतमधल्या छोट्या लोकोमोटिव्हमध्ये बसून बोगदा जो ज्याचं काम साधारण दीड किलोमीटरपर्यंत झालेलं आहे त्याच्या अगदी शेवटच्या टोकाला ते गेलेत. जायला इथून साधारण बारा मिनिटं लागतात, यायला बारा मिनिटं लागतात आणि तिथं पाहणी करायला साधारण दहा ते पंधरा मिनिटं, असं ते गेल्यापासून साधारण पाऊण तासाने ते परत येतील असं सांगितलं जात आहे. आतमध्ये अत्यंत चिंचोळ्या स्वरूपाची जागा आहे जिथं केवळ दोन ते तीनच लोकांना थांबता येऊ शकतं आणि हवेचा पुरवठा जो, ऑक्सिजनचा पुरवठा जो आहे तो त्या ठिकाणी अत्यंत कमी असतो. जास्त लोक गेल्यानंतर सफोकेशन वाढू शकतो, त्यामुळे केवळ तीन चार लोक जे आहेत तेच अजितदादांना पकडून त्यांच्या सोबतचे दोन गार्ड्स आणि ब्रजेश दीक्षित आणि आणखी एक इंजिनियर जे आहेत ते त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि या ही सगळी पाहणी करून ते परत येतील. इथं आल्यावरती अगदी कुठला खडक लागलाय, कुठल्या मशीन्स लागल्यात, काही मार्गामध्ये you bend जे आलेले होते ते सरळ घेता आले नसते का, त्याच्यामुळे किती खर्च वाढला, असे इतके बारीक सारीक प्रश्न जे आहेत ते अजित पवारांनी या मेट्रोच्या अधिकाऱ्यांना विचारलेत की मेट्रोचे अधिकारी सुद्धा म्हणत असतील वास्तविक या अशा प्रकारचं कुठलंही मोठं निर्माण ज्यावेळेस होत असतं किंवा अशा वास्तू उभ्या राहत असतात, अशा यंत्रणा उभ्या राहत असतात, त्यावेळेस त्याच्यामधला अजित पवारांचा इंटरेस्ट जो आहे तो उल्लेखनीय असतो. याचं कारण त्यांनी ज्या ज्या गोष्टींमध्ये लक्ष घातलंय, ज्या ज्या
वैभव वैभव आणि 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 एक गोष्ट विचारायची आहे की पुणे मेट्रो हे अगदी पहिल्यापासून वादाचं आणि विशेषतः राष्ट्रवादीसाठी तर खूप प्रतिष्ठेची गोष्ट आहे पुणे मेट्रो, आणि त्यामुळेच कदाचित काही उणीव राहू नये यासाठी अजितदादा प्रयत्न करत असतील.
नक्कीच केतकी, एकूण पुणे मेट्रोचा प्रवास जर बघितला तर जवळपास दीड वर्ष, दीड ते दोन ते अडीच वर्ष पुणे मेट्रो ही भूमिगत असावी की एलिव्हेटेड असावी, वरून असावी, याबाबत मतभेद होते. त्यावेळेसचे मुख्यमंत्री जे आहेत पृथ्वीराज चव्हाण यांचं म्हणणं होतं की एलिव्हेटेड मेट्रो कमी खर्चामध्ये होते आणि ती तातडीनं पूर्ण करता येईल, ती लगेच केली गेली पाहिजे. मात्र त्यावेळेस अजित पवार उपमुख्यमंत्री असताना त्यांचं म्हणणं होतं की शहर डिस्टर्ब न करता जी लॉंग टर्म असेल अशी मेट्रो आपल्याला हवी आहे, त्यामुळे भूमिगत मेट्रोला त्यांचं प्राधान्य होतं. मात्र त्याची किंमत जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती वाढत होती, जवळपास दुपटीनं वाढत होती आणि त्यामुळे राज्य सरकार किंवा मुख्यमंत्री जे आहेत ते त्याला फारसे अनुकूल नव्हते. या सगळ्या वादामध्ये जवळपास दोन वर्ष पुण्याची मेट्रो लेट झाली. पुण्यासोबत अनाऊन्स झालेली किंवा घोषित झालेली बेंगलोरची मेट्रो ही धावायला लागली तरी पुणे मेट्रोचा डी पी आर जो आहे तो मंजूर झालेला नव्हता.
हम्म.
अखेर दीड पावणे दोन वर्षानंतर समेट करून दोन्ही मुख्यमंत्री त्यावेळेचे पृथ्वीराज चव्हाण आणि अजित पवार यांनी थोडीशी एलिव्हेटेड आणि थोडी अंडरग्राऊंड अशी मेट्रो जी आहे तिचा डी पी आर बनवला. सरकार गेल्यानंतर नरेंद्र मोदींच्या हस्ते इथं पुणे महापालिकेच्या निवडणुकीच्या पूर्वी भूमिपूजन झालेलं होतं आणि आता जवळपास तीन वर्षांनंतर काम जे आहे ते प्रचंड मोठ्या प्रमाणावरती उभं राहिले. या दरम्यानच्या काळामध्ये अजित पवारांना त्याच्यामध्ये फारसं लक्ष देता आलं नाही. मात्र जेव्हापासून राज्यात सत्ता आली आहे तेव्हापासून ते सातत्यानं या मेट्रोचा आढावा घेत असतात.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आज जो त्यांचा आग्रह होता मूळचा की मेट्रो ही भूमिगत असायला हवी, तर ती भूमिगत असेल तर ती कशा पद्धतीची असेल, त्याचे बोगदे जे आहेत ते कसे बनवले जातात, या मशीन्स कुठल्या आहेत, इथे कुठली मटेरियल्स वापरले जातात, हे तंत्रज्ञान नेमकं कुठलं आहे, कशा पद्धतीनं ड्रिलिंग केल्यानंतर आसपासची जमीन जी आहे ती एक वेगळ्या प्रकारचं एलिमेंट टाकून बंद केली जाते, ज्यामुळे पाणी जे आहे ते आतमध्ये झिरपत नाही.
हम्म. हम्म, हम्म. अगदी
अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, अनेक गोष्टींची चौकशी अजित पवार यांनी केली.
अगदी. आणि वैभव, अजून सुद्धा त्यांचं हे सगळं, ही सगळं बघणं, ही सगळी भेट.
छोट्या छोट्या बारीक बारीक गोष्टींचे तपशील त्यांनी.